नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरामध्ये जो शेवटचे काही दिवस आहे ते फारच इंटरेस्टिंग वाटायला लागलेले आहेत, कारण घरामध्ये माजी स्पर्धक राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांची एंट्री झालेली आहे आणि हे दोघंही मिळून घरातील सदस्यांची पोलखोल तर करतच आहेत, शिवाय चांगली शाळा घेत आहेत. प्रोमो जारी करण्यात आलेले आहेत बिग बॉसने आणि त्यामध्ये आपण पाहतोय की राखी सावंत निक्कीची चांगलीच खेचते, तिला कॉपी बोलते, ती स्वतःची बोलते तू मराठीची राखी सावंत आहेस की काय, म्हणजे तू माझी डुप्लिकेट आहेस की काय. शिवाय तिला म्हणते NikkiTamboli तुम्हें पोहोचाऊंगी आंबोळी, म्हणजे असलं काहीतरी ते प्रोमोमध्ये दाखवतात. त्यामुळे अजूनही प्रेक्षकांची उत्सुकता वाढलेली आहे आणि यातच निक्कीचा चेहरा अगदी रडकुंडीला आलेला आहे. एकतर अरबाजचं लग्न ठरल्याचं तिच्या आईने तिला सांगितल्यामुळे ती टेन्शनमध्ये आहेच, त्यात ते टेन्शन तिचं दूर करण्याचा ती प्रयत्न करतच होती, तर राखी सावंत आलेली आहे आणि आता राखी सावंत तिच्यासोबत काय करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. कारण आपल्याला हे सांगते की बिग बॉस हिंदीच्या 14व्या सीझनमध्ये राखी सावंत आणि निक्की एकत्र होते आणि तिथे त्या दोघींनी एकमेकींविरोधात शत्रुत्व पत्करलेलं आणि इतक्या भांडायच्या होत्या, त्या दोघींमुळे तो शो गाजला होता त्यावेळेस. आणि राखीसुद्धा तिचं ऐकत नव्हती आणि निक्कीसुद्धा ऐकत नव्हती. इवन निक्की जेव्हा नवीन नवीन मराठीमध्ये बिग बॉसमध्ये आली तेव्हा आम्ही एका आमच्या स्टोरीमध्ये म्हटलं सुद्धा होतं की राखी सावंतसारखंच वागायला लागलेली आहे. तर आता राखी सावंत निक्कीला काय करणार आहे आणि काय काय बोलणार आहे आणि निक्की कशी उत्तरं देणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण आता असं म्हणतायत की एकतर शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत, वोटिंग ट्रेंड्स ज्या आहेत त्या काय सांगतायत त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. त्यात निक्कीला आपलं कॅरेक्टर चांगलं दाखवण्याचा आता शेवटच्या दिवसात तरी प्रयत्न करत होती ती, पण हे सगळं झालं की अचानक राखी सावंत आलेली आहे आणि अभिजित बिचुकले सुद्धा निक्कीला सोडणार नाहीये. आणि तर आता त्यावर प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या तुम्हाला मी वाचून दाखवते. काही जण म्हणतायत की निक्की तांबोळीची बोलती बंद करणार राखी सावंत, तर कोणी म्हणताय चला बिग बॉसचा शेवट तर गोड होतोय, तर कोणी म्हणताय शेवटी शेवटी राखीला आणल्यावर राख तरी होणार नाही बिग बॉसची TRP. आणि एक जण म्हणतंय की राखीशिवाय बिग बॉसचा कुठलाच एपिसोड जो आहे किंवा कुठलेच भाग आहेत ते पूर्ण होऊ शकत नाही. तर कोणी म्हणतंय फुल राडा केलाय बिग बॉसनं, तर कोणी म्हणतंय की निक्की बाई काय प्रकार, तर कोणी म्हणतंय की हिला ॲक्च्युली खूप लवकर राखीला आणायला हवं होतं कारण त्यामुळे निक्की कंट्रोलमध्ये राहिली असती. तर बिग बॉसने राखी सावंत आणि अभिजित बिचुकलेंना यांची कान उघडणी करण्याकरता आणलेलं आहे आणि काय काय ते बोलणार आहेत, कशा प्रकारे रिॲक्ट होणार आहे, त्यामुळे घरात नवीन राडा होतोय की काय हे पाहणं तितकंच उत्सुकतेचं ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.